नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या खोल चर्चा या चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. अहो मी पंतप्रधान पदाचं स्वप्न पाहू की नको, उद्धव ठाकरे असं का म्हणाले या संदर्भात आता आपण खोलवर चर्चा करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. उद्धव ठाकरे यांनी भाजपवर जोरदार निशाणा साधला आहे. तसेच मुख्यमंत्री पद आणि पंतप्रधान पदावरूनही भाष्य केलं आहे. ठाकरे गटाचे नेते अनंत गीते यांनी उद्धव ठाकरे हेच मुख्यमंत्री होणार असं आपल्या भाषणात जाहीरपणे म्हटलं आहे. त्यावर उद्धव ठाकरे यांनी मिश्किलपणे सांगितलं की अहो मी पंतप्रधान पदाचं स्वप्न पाहू की नको असा प्रश्न मलाच पडलाय असं उद्धव ठाकरे म्हणाले. उद्धव ठाकरेंनी असं सांगताच सभेमध्ये एकच खसखस पिकली. लोकसभा निवडणुका लागायला अजून उशीर आहे, पण त्यापूर्वीच उद्धव ठाकरे यांनी जोरदार मोर्चे बांधणी सुरू केली आहे. उद्धव ठाकरे यांनी राज्यातील प्रत्येक विधानसभेचा दौरा करण्यास सुरुवात केली आहे. त्याचाच एक भाग म्हणून उद्धव ठाकरे आज रायगडच्या दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांची सभा पार पडली. या सभेतच अनंत गीते यांनी उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होणार असल्याचं सांगून टाकलं. उद्धव ठाकरे यांनी आपल्या भाषणात हाच मुद्दा पकडून त्यावर मार्मिक शेरेबाजी केली. उद्धव ठाकरेच पुन्हा मुख्यमंत्री होणार असं अनंत गीते म्हणाले. अहो मी पंतप्रधान पदाचं स्वप्न पाहू की नको असा प्रश्न मला पडलाय. नाही नाही, मला असं कधी स्वप्नातही वाटत नाही. मला मुख्यमंत्री पदाचं स्वप्न पडलं नव्हतं आणि पंतप्रधान पदाचं स्वप्न स्वप्नातही पडत नाही. मला फक्त दिसतोय तो देश आणि माझी भारत माता. भारत मातेच्या बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो आहे. बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान आपल्याला वाचवायचं आहे. मतं द्यायची म्हणून देऊ नका, तुमच्या पुढच्या पिढ्यांसाठी मतदान करा. उद्या संपूर्ण देशाचं तुरुंग होईल. उद्या त्या वातावरणात तुमची मुलं जगावी वाटत नसेल तर त्यांना मतदान करा, नाहीतर इंडिया आघाडी ही देशभक्तांची आघाडी आहे, आम्हाला मतदान करा असं आवाहन उद्धव ठाकरे यांनी केलं. या सभेत भाजप आणि संघाचे खबरे आले असतील. भाजप आणि संघाच्या कार्यकर्त्यांनाही माझं आवाहन आहे, तुम्ही त्यांच्या सतरंजा उचलत आहात, पण तुम्ही आता तरी डोळे उघडा. ही लढाई केवळ भाजप विरुद्ध विरोधक अशी नाही, ही हुकुमशाही ही हुकुमशाही विरुद्ध लोकशाही अशी लढाई आहे. त्यामुळे आज तुम्ही कुणाच्या बाजूने उभे राहणार आहात? तुम्ही तुमच्या पुढच्या पिढ्या हुकुमशहाच्या हाती देणार आहात काय, असा सवाल उद्धव ठाकरे यांनी भाजपचे कार्यकर्ते आणि संघ स्वयंसेवकांना केला आहे. तर या संदर्भात तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या खोल चर्चा या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया, धन्यवाद.